श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज, तेजोनिधी सद्गुरू परमपूज्य मोरेदादा आणि अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठाचे पीठाधीश सर्वांचे श्रद्धास्थान परमपूज्य gurumauli ंच्या चरणी त्रिवार वंदन. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्वच सन्माननीय मान्यवर, त्यात प्रामुख्यानं आदरणीय श्री विशाल मकवाने साहेब, जे इन्कम टॅक्स कमिशनर या पोस्टवर नाशिक येथे आहे. त्यानंतर आदरणीय सुहास पाटील साहेब, जे रिटायर्ड असिस्टंट कमिशनर या पोस्टवर रिटायर्ड झालेले, जे आपल्याला थोड्या वेळापूर्वी मार्गदर्शन केलं. त्यानंतर आदरणीय आमच्या शलाकाताई शिंदे डॉक्टर, ज्यांनी आपल्याला अनमोल सकाळच्या सत्रात मार्गदर्शन केलं. त्यानंतर फूड अँड ड्रगचे कमिशनर आदरणीय आमचे दयानंद पाटील साहेब, त्यानंतर कृषी अधिकारी पाटील साहेब, विकास पाटील साहेब, त्यानंतर आमचे महाजन साहेब, त्यानंतर आमचे सगळेच सोबत असणारे सर्वच सेवेकरी, जे नगर जिल्ह्याचे जिल्हा प्रतिनिधी, प्रशासक प्रतिनिधी आणि सर्वच कार्यरत आणि जबाबदार प्रतिनिधी जे मंचावर बसलेले आहेत ते, आणि समोर उपस्थित असणारे सर्वच विद्यार्थी, युवक, त्यानंतर शिक्षक आणि गुरुजन वर्गांसह सर्वच युवा सेवेकरी बंधू आणि भगिनींनो, आपण अतिशय उत्साहात आजचा युवा महोत्सव सकाळपासनं साजरा करत आहोत. विविध महत्त्वाच्या विषयांवर चर्चासत्र आज सकाळपासून सुरू आहे. अनमोल असं मार्गदर्शन आपणा सगळ्यांना सकाळपासनं मिळालेलं आहे. विशेष म्हणजे आपलं करिअर, आपला उद्देश एवढंच नव्हे तर जीवन कसं जगायचं यावर सुद्धा अनेक मान्यवरांनी आज प्रकाश टाकलेला आहे. युवा अवस्था ही फार महत्वाची अवस्था मानवाच्या जीवनातली असते, कारण या अवस्थेत जी ऊर्जा असते ती सर्वोच्च ऊर्जा असते आणि त्या सर्वोच्च ऊर्जेचं रूपांतर सकारात्मक शक्तीत करणं हे फार आवश्यक असतं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कुठल्याही राष्ट्राच्या विकासासाठी त्या राष्ट्रातील युवकांची कामगिरी किंवा त्या राष्ट्रातील युवकांचं जे काही कार्य असेल यावर राष्ट्राचं भवितव्य अवलंबून ठरत असतं. भारत या देशाला नेहमीच युवकांचा देश म्हटलं जातं, कारण सर्वात जास्त युवकांची संख्या असलेला हा आपला भारत देश आहे.
परंतु आव्हानही आजच्या भारतीय युवकांपुढे ही तितकीच आहे. यामध्ये दोन टप्पे आहेत युवा अवस्थेतल्या युवकांच्या आव्हानांमध्ये. ग्रामीण भागातील युवकांची आव्हानं आणि शहरी भागातील युवकांची आव्हानं असे दोन टप्पे आपण यातनं समजून घेऊ शकतो. त्यात मला वाटतं थोडं जास्त आव्हान आमच्या ग्रामीण भागातील युवकांकडे जास्त असतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मार्गदर्शनाचा अभाव. मोठं व्हायचंय, अधिकारी व्हायचंय, परंतु कुठल्या दिशेनं कशा पद्धतीत जावं असा बऱ्याच वेळेस संभ्रम निर्माण झालेला असतो. बऱ्याच युवक अशाही पद्धतीत वाहवत जातात की माझ्या मित्रानं जे करिअर निवडलंय कदाचित तेच योग्य आहे म्हणून सगळा प्रवाह, सगळा फ्लो एकाच दिशेनं जाताना आपल्याला दिसतो. जसं बऱ्याच वेळा शेतकऱ्यांच्या बाबतीत आपल्याला दिसून येतं की एखादा शेतकरी जेव्हा एखादा पीक घेतो, समजा कांद्याचं पीक एखाद्या शेतकऱ्याने घेतलं आणि त्या पंचक्रोशीत फारसे कांदे नसतील, त्यामुळे त्याच्या पिकाला खूप भारी भाव मिळतो. नंतर काय होतं की पंचक्रोशीतले सगळे शेतकरी सगळे कांदे लावून टाकतात आणि मग सगळ्यांचा भाव कमी होऊन जातो. अगदी शिक्षण निवडताना, करिअर निवडतानाही आपल्या समोर असेच आव्हानं उभे असतात की एखादा विद्यार्थी एखाद्या क्षेत्रात प्रावीण्य मिळून तिकडे जातो, त्यावेळी सगळा फ्लो, प्रवाह तिकडे जातो. अशी परिस्थिती आपल्या समाजात आपल्याला पाहायला मिळते. मग आपलं स्किल काय, आपल्याला आपली स्ट्रेंथ काय, याचा फारसा विचार आजच्या काळात केला जात नाही. मग या सेवा मार्गाच्या युवा प्रबोधनात विभागातनं हा सुद्धा एक प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला जात असतो की तुमचं स्किल काय, तुम्ही त्या स्किल प्रमाणे करिअर निवडा. उगाचच एखादं एखाद्या गोष्टीची खूपच आवड आहे, परंतु त्यात जर तुमचं ते स्किल नसेल, तुमचं स्किल भलतच असेल, मग तिथे दिशाभूल होऊ नये म्हणून योग्य दिशा देण्याचं, दाखवण्याचं काम या सेवा मार्गाच्या युवा प्रबोधनाच्या विभागातनं करण्याचं गेले अनेक वर्षापासून चालू आहे. मग त्यात प्रामुख्यानं नेमकं काय केलं जातं? मग त्यात तुमचं प्रबोधन केलं जातं. सर्वात पहिला टप्पा काउन्सिलिंग, तज्ज्ञांकडनं मार्गदर्शन ही केलं जातं की नेमकं तुम्हाला काय काय येतं, काय अपेक्षित आहे, कशा पद्धतीत तुमची वाटचाल तुम्हाला करायची आहे, हे काही प्रश्नही विचारले जातात. दुसरा टप्पा येतो त्यातलाच आध्यात्मिक. मग आपल्या भारतीय ऋषीमुनींनी तयार केलेलं वेगवेगळी शास्त्र, त्या शास्त्रांचा इथे वापर केला जातो. मग त्यात संख्याशास्त्र असेल, ज्योतिषशास्त्र सुद्धा असेल. आज ज्योतिषशास्त्राला एक अंधश्रद्धेच्या दृष्टीने सुद्धा पाहिलं जातं, परंतु पूर्वाचार्यांनी तयार केलेल्या या शास्त्रांमध्ये काहीतरी तथ्य आहे, काहीतरी अशी बाजू सुद्धा आहे की जी आपल्याला दिशा दाखवू शकते. त्याचा वापर आपण भविष्य पाहण्याऐवजी आपल्यामध्ये काय स्किल आहे, आपली स्ट्रेंथ काय आहे हे पाहण्यासाठी सुद्धा या शास्त्राचा वापर केला जाऊ शकतो. परंतु आजच्या काळात ही बदनाम झालेली काही शास्त्र आहेत, त्याचा दुरुपयोग चुकीच्या गोष्टीसाठी केला गेल्यामुळे अंधश्रद्धा किंवा थोतांड म्हणून त्याला पाहिलं जातं, परंतु त्याचा योग्य वापर व्हावा. कारण पूर्वाचार्य, पूर्वीचे ऋषीमुनी यांनी अनेक वर्ष मेहनतीने काही शास्त्र निर्माण केलेली होती जे आपल्या जीवनाला योग्य दिशा देऊ शकतात. आपल्यातली जी काही सुप्त गुण आहेत ते सुप्त गुण त्यातनं आपल्याला समजू शकतात, याचा सुद्धा वापर या ठिकाणी केला जात असतो. म्हणून ही जी काही वेगवेगळी शास्त्र आहेत, मग त्यात सामुद्रिक शास्त्र, हस्तसामुद्रिक शास्त्र, हातापायावरच्या खुणांवरनं सुद्धा एखाद्याचं व्यक्तिमत्व आपल्याला लक्षात येऊ शकतं. परमपूज्य gurumauli अनेकदा आपल्याला हितगुजमधनं हे शास्त्र सांगतात की कपाळावर पडणाऱ्या आठ्या त्यावरनं सुद्धा एखादा व्यक्ती त्याचं व्यक्तिमत्व कसं असेल हे आपल्याला ओळखता येऊ शकतं, किंवा तो एखाद्या कुठल्या फील्डमध्ये उत्तम कामगिरी करू शकतो. हातावरील असणाऱ्या फुलांवरनं मंगळाच्या मैदानावरची क्रॉस फुली ही उत्तम इंजिनियर त्या व्यक्तीला घडवू शकते. तसंच हातावरील इतर फुटकळ खुणांवरनं सुद्धा आपल्याला आपलं जीवनामध्ये जाण्याची वाट ही सगळी शास्त्र सुद्धा दाखवू शकतात. म्हणजे असा एक बॅलन्स या सेवा मार्गाच्या माध्यमातून नव्या पिढी पुढे मांडण्यात येतो, तो समजून सांगण्यात येतो. आणि त्यामुळे जी काही नंतर फरफट होते, आपलं एखाद्या क्षेत्रात स्किल नसेल आणि ते स्किल फक्त आवडीमुळे आपण घेतलेलं आहे, आपल्या मित्रांनी घेतलेलं आहे, आणि तिकडे जेव्हा आपण जातो नंतर तिथे फरफट होते, खूप काही केल्या यश मिळत नाही, फ्रस्ट्रेशन, अशा सर्व काही गोष्टी आपण जेव्हा अनुभवतो तेव्हा नक्कीच या शास्त्रांचा आपण आधार घेतला पाहिजे. मात्र त्यांच्या पूर्ण आहारी जाणं सुद्धा अयोग्य असतं, कारण ही शास्त्र बहुतांशी सत्तर ऐंशी टक्के ॲक्युरेट फक्त ती असू शकतात. संपूर्ण आहारी जाणं सुद्धा अयोग्य हे शास्त्रकारांनी सुद्धा सांगितलेलं आहे. हे सुद्धा आपण लक्षात घेतलं म्हणजे. म्हणून याकरता या सेवा मार्गाच्या या विविध उपक्रमांच्या माध्यमातून तसं आपला श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग इतका प्रगल्भ आहे, इतका मोठा आहे की यातला एक एक विभाग त्याचा सुद्धा आपण अभ्यास करायचं ठरवलं, त्याची माहिती घ्यायची ठरवली, एक एक विभाग इतका मोठा आहे. फक्त आपण सेवा मार्गातील अठरा उपक्रमांपैकी युवा प्रबोधन या विभागाचं फक्त जेव्हा आपण माहिती घेतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की यामध्ये किती महत्वाच्या गोष्टी अंतरंगात आहेत की आपण युवा अवस्थेत असणारं आपण कशा पद्धतीत आपण जीवन जगलं पाहिजे. आहार विहार शास्त्र असेल, त्यात अनेक बाबी आहेत. व्यसनाधीनतेपासून दूर जाणे असेल, करिअर निवडणं असेल, अगदी अभ्यास कसा करायचा यापासनं अगदी छोट्या मोठ्या गोष्टी या युवा प्रबोधनाच्या अंतर्गत युवा अवस्थेतील युवकांपर्यंत त्या मांडल्या जातात. तर आजच्या युवकांच्या समस्या समजून घेत असताना ग्रामीण भागातील युवकांच्या समस्या निश्चितच थोड्या मोठ्या प्रमाणात बऱ्याचदा शिक्षण करिअर निवडताना येणारे अडथळे, आर्थिक पाठबळ कमी असणं, बऱ्याचदा कुटुंबाची परिस्थिती जेमतेम असल्यामुळे अनेकदा शिक्षण तेवढ्यात संपून पुन्हा घरातल्या जबाबदाऱ्या उचलायला लागणं, अशा सुद्धा मर्यादा ग्रामीण भागातील युवकांपुढे येऊन ठेपतात. मग त्यावर आपण कशी मात दिली पाहिजे, योग्य ती दिशा निवडून योग्य त्या गोष्टींचं त्यांना समुपदेशन देऊन तिथे मार्गदर्शन या कार्यातनं केलं जात आहे. समस्यांमध्ये पुढे जात असताना युवा अवस्था ऊर्जेचा खूप मोठा प्रवाह, त्यामुळे बऱ्याचदा दिशा भरकटण्याची शक्यता जास्त असते. ती दिशा भरकटू नये म्हणून याकरता पायबंद कसा घातला जातो. मग आजचे युवक व्यसन सुरुवातीला व्यसनाधीनतेकडे जाताना केवळ हौस मौज म्हणून व्यसनांकडे युवक वळताना आजच्या काळात दिसतात. त्याला कारण आजचं टीव्ही माध्यम सुद्धा आहे, चित्रपट हे सुद्धा फार मोठं या गोष्टीला जबाबदार आहे. त्यामुळे सहज सहज त्या गोष्टी त्या ठिकाणी पाहायला मिळतात आणि आपल्यालाही ते अयोग्य वाटत नाही. त्यामुळे जे दिसतं त्याचं अनुकरण केलं जातं, सुरुवातीला हौस म्हणून, नंतर त्यात ती गुरफटली जातात. मग त्या व्यसनांमधनं बाहेर कसं पडायचं किंवा त्या व्यसनांचा स्पर्शच या युवा शक्तीला व्हायला नको याकरता काय काळजी घेतली जावी, याचं खऱ्या अर्थानं प्रबोधन या युवा मंचावरनं सेवा मार्गाच्या केलं जात असतं. त्याला सुरुवातीला या अवस्थेत विचारांची दिशा, अधिकाधिक वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीचं वाचन, केवळ अभ्यासाचं वाचन मर्यादित राहून चालणार नाही. याकरता आपल्याला आपले आदर्श कोण हे ठरवणं गरजेचं आहे. आजच्या पिढीपुढे हा फार मोठा प्रश्न आहे, आदर्श कोणाला मानायचं? टीव्ही चित्रपट क्षेत्रातील हिरो हिरोईन हे कधीच आदर्श असू शकत नाही. ते डोळ्याला झगमगाट तो दिसतो, परंतु त्यामागचं दाहक सत्य हे फार कटू आहे, फार भयंकर आहे आणि फार चुकीच्या दिशेला ते नेणार आहे. दिसताना ती चमक दिसते, परंतु अतिशय लयास घेऊन जाणार त्या गोष्टी असतात, ते लोक आदर्श असतात. मग आपल्या समोर निश्चितच आपल्या राष्ट्रात जन्म घेणारे सर्वच महापुरुष हे आजच्या युवकांचे नेहमीच आदर्श असायला हवे. त्यात छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, हे खऱ्या अर्थानं युवकांचे आदर्श असायला हवे. त्यानंतर सर्व थोर विचारवंत स्वामी विवेकानंदांनी संपूर्ण जगालाच आदर्श घालून दिलेला होता. त्यांनी केलेलं युवा अवस्थेतलं अफाट कार्य, हे कार्य का करू शकले? आध्यात्मिक विचारसरणीमुळे, अध्यात्माची जोड असल्यामुळे संपूर्ण जग त्यांच्या विचारानं प्रवाहित झालेलं होतं. कुठल्याही त्या काळात साधनं उपस्थित नव्हती. आपण जर त्यांचा जीवनादर्शाचा जर आपण विचार केला तर मोबाईल नेटवर्क नव्हतं, सोशल मीडिया नव्हतं, कुठल्याही प्रकारची अशी साधनं नव्हती प्रचार प्रसाराची, विमानं सुद्धा नव्हती प्रवास करण्यासाठी. बोटीनं जहाजानं ते प्रवास करत दूर दूर संपूर्ण भारत देश पादाक्रांत, नवे नवे जगभरातील अनेक देशांमध्ये ते फिरले. कुठली साधनं उपलब्ध होती आणि अगदी वयाच्या एकोणचाळीसाव्या वर्षापर्यंत ते काम करत होते. वयच काय, एकोणचाळीस हे फार काही वय स्वामी विवेकानंदांचं ते नव्हतं. आणि त्या वयाच्या टप्प्यापर्यंत त्यांचं कार्य सुरू. खऱ्या अर्थानं ही आपली सर्व प्रेरणास्त्रोत, प्रेरणास्थानं ही आपण समजून घेतली पाहिजे. आणि त्याचबरोबर संत मालिका, महाराष्ट्राला एक फार मोठी ईश्वरानं देणगी दिली आहे ती म्हणजे संत मालिकेची. महाराष्ट्रा इतकी संत कदाचित जग महाराष्ट्र देशभरात कुठेही नसतील एवढी ती संत मालिका, आदर्श संत मालिका, संत ज्ञानेश्वरांपासनं संत तुकोबारायांपर्यंत असणारी ती संत मालिका. या संत मालिकेला आपण समजून घेणं गरजेचं आहे. या युवा अवस्थेत या युवा विचारांनी निश्चितच या प्रत्येक संतांकडनं आपल्याला काही ना काही जीवनादर्श निश्चित मिळू शकेल. नेहमीच ही सर्व थोर महात्म्य समाजासाठी, राष्ट्रासाठी जगली. आपल्याला आदरणीय मकवाने साहेबांनी सांगितलं, जीवनादर्श आपल्याला कसा असावा, ध्येय कसं असावं. नेमकं आपण जे आपण करिअर निवडणार आहोत, एखादा उच्च अधिकारी, क्लास वन अधिकारी, I S अधिकारी आपल्याला व्हायचं आपण ठरवलेलं असेल, एखादा शासकीय आणखी आपण वेगवेगळ्या क्षेत्रातला उच्चतम अधिकारी व्यक्ती होण्याचं ठरवलेलं आहे, परंतु ते का का या शब्दाचा अर्थ नक्कीच एक विचारांची त्या ठिकाणी दिशा असायला हवी, हे आपण लक्षात घेतलं हवं, घ्यायला हवं. कारण आपल्या या सेवा मार्गातनं नेहमीच एक फार महत्वाची गोष्ट समजून सांगितली जाते. आपल्याला केवळ आपल्या पुरतं जीवन जगायचं नाही, आपल्याला राष्ट्रासाठी, राष्ट्रातील इतर दुःखी पीडितांपर्यंत पोहोचून त्यांच्यासाठी आपण काय करू शकतो आणि खऱ्या अर्थानं ते आपलं जीवन असणार आहे. आणि तेव्हा खऱ्या अर्थानं जेव्हा हा विचार येतो की आपण इतर दुःखी पीडित इतर लोकांसाठी, राष्ट्रासाठी, समाजासाठी जेव्हा आपण जगतो, तेव्हा खऱ्या अर्थानं ईश्वर भगवंत हा आपल्याला भरभरून मदत करत असतो. तोपर्यंत ईश्वर आपल्याला मदत करत नाही. वैयक्तिक मतलबी जीवन जगण्यापुरतं ईश्वर कधीच आपल्याला आशीर्वाद देत नसतो. मग त्या व्यक्तीला नेहमी आयुष्यात खूप स्ट्रगल करावा लागत असतो.
की कारण त्याला ईश्वरीय साथ नसते. कारण तो जर स्वतःचं कुटुंब, माझं कुटुंब, माझं करिअर, बस माझं माझं एवढ्या पुरतं जर आजचा युवक मर्यादित राहिला तर तो भविष्यात नेहमी मर्यादेत मर्यादेत आणि एकदमच तो सूक्ष्म सूक्ष्म दिशेकडे वाटचाल करू शकतो. म्हणून याकरता आपल्या विचारांची दिशा कशी असायला, अगदी त्या संत मालिकेंप्रमाणे थोरांच्या विचारांप्रमाणे ती असायला हवी. आपण थोरा मोठ्यांचे जीवनादर्श या युवा अवस्थेत समजून घ्यायलाच हवे. त्यात महात्मा गांधी सुद्धा आजच्या युवा शक्तीने समजून घेतले पाहिजे. हे खरं एक आदर्श व्यक्तिमत्व. परंतु दुर्दैव आपलं इतकं भयंकर असं आहे की अशी अनेक थोर महात्मे आहेत की ज्यांच्या जीवनादर्श घेतला जात नाही. महात्मा गांधींबद्दल तर अनेक गैरसमज आणि संभ्रम आजही आपण समाजात ऐकत असतो, परंतु त्यांच्यासारखं आदर्श व्यक्तिमत्वच या देशात नाही किंवा सर्वोच्च आदर्श व्यक्तिमत्व आपण महात्मा गांधींचं जीवन समजू शकतो. अनेक त्यांच्या संदर्भात गैरसमज असले तरी, म्हणून अनेकदा परमपूज्य gurumauli सुद्धा महात्मा गांधींचा ज्यावेळी विषय येतो त्यावेळी त्यांना साक्षात पांडुरंगाचा एक विशिष्ट अंशावतार त्यांना ते संबोधतात. का आपण नीट महात्मा गांधी आजही समजून घेतलेले नाही. महात्मा गांधींचं जर तुम्ही वाङ्मय लिटरेचर जर वाचलं त्यानंतर आपल्याला महात्मा गांधी खऱ्या अर्थानं समजू शकतात. हा फार मोठा अभ्यासाचा आणि एक स्वतंत्र विषय आहे. तुम्ही नक्कीच एकदा स्वर्गीय प्राचार्य डॉक्टर शिवाजीराव भोसले यांचं एक युट्यूबवर सुद्धा व्याख्यानमाला आहे, ती व्याख्यानमालेमध्ये तुम्ही महात्मा गांधी त्यांच्याकडनं तुम्ही समजून घ्या. निश्चितच ते त्यांच्या भाषणातनं महात्मा गांधींचे वेगवेगळे पैलू तुम्ही समजून घेऊ शकाल. आदर्श एक व्यक्तिमत्व जे संपूर्ण शाकाहारी आणि निर्व्यसनी आणि आध्यात्मिक असं एक आगळं वेगळं ते व्यक्तिमत्व. मी फक्त एक उदाहरण महात्मा गांधींचं दिलं, असे अनेक थोरा मोठ्यांचे जीवनादर्श हे आदर्श आपण आपल्या समोर डोळ्यासमोर ते ठेवले पाहिजे. म्हणजेच युवकांच्या समस्या समजून घेत असताना आपले आयडॉल कोण आणि काय हे ठरवणं फार गरजेचं आहे. म्हणून थोरा मोठ्यांचा तो संतांचा अभ्यास आपल्या जीवनामध्ये असणं हे फार गरजेचं आहे.
आज आपल्या पुढे ही सगळी आव्हानं पेलवत असताना, या सगळ्या समस्या समजून घेत असताना आपल्याला अनेक खडतर आव्हानं आपल्या समोर आहेत. आज जसं व्यसनाधीनतेकडे युवक वाटचाल करत आहेत, सगळ्यात जास्त युवकांचा समावेश व्यसनाधीनतेकडे आपल्या राष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्रही कमी नाही, परंतु या परिस्थितीला सामोरं जात असताना त्या युवकांना प्रबोधन करायचं कसं, यासाठी युवकच जर मोठ्या संख्येत पुढे आले या कार्यातनं तर निश्चितच हेच युवक मोठं क्रांतिकारी कार्य करू शकतात. म्हणून या राष्ट्राला प्रबोधन करण्यासाठी मोठ्या संख्येत युवकांची आवश्यकता आहे. म्हणून या युवा प्रबोधनाच्या माध्यमातनं हे युवक घडवण्याचं काम युवकच युवकांचं खूप चांगल्या पद्धतीत ऐकू शकतात. याकरता मोठ्या संख्येत प्रबोधन करणारे युवक घडवण्याचं काम सुद्धा या कार्यातनं सुरू आहे. व्यसनाधीनतेमध्ये आपण जर विचार केला, केवळ मद्यपान धूम्रपान एकमात्र व्यसन नसून व्यसनांचे अनेक प्रकार मार्केटमध्ये आलेले आहेत. ड्रग्जचे वेगवेगळे प्रकार आलेले आहेत. गेल्या दोन वर्षापूर्वी नाशिकमध्ये सुद्धा, म्हणजे नाशिक तसं एक आध्यात्मिक क्षेत्र म्हटलं जातं, परंतु नाशिकमध्ये एम डी नावाचं ड्रगचं मॅन्युफॅक्चरिंग फार मोठ्या प्रमाणात आढळलं, जे महाराष्ट्रभर सप्लाय होत होतं. असं भयंकर ते व्यसन की ज्यामध्ये कुठल्याही प्रकारची ती शुद्ध राहत नाही आणि फार भयंकर त्या व्यसनाला मागणी असलेलं फार भयावह. काही वर्षांपूर्वी त्यावर सेवा मार्गाच्या वतीनं सुद्धा अभियान राबवण्यात आलेलं होतं की अशा पद्धतीचं ड्रग्ज मार्केटमध्ये आलेलं आहे, युवकांना अक्षरशः वाताहात करणारं, शारीरिक सुद्धा मानसिक सुद्धा अशी अनेक आव्हान. त्यानंतर आणखी काही व्यसनाधीनतेमध्ये आणखी वेगवेगळ्या प्रकारचे व्यसनांमध्ये आजच्या काळात शालेय विद्यार्थी सुद्धा ज्या व्यसनांकडे लागलेले आहेत, मग त्यात शहरी भागातले विद्यार्थी आठवी नववी पासनचे पुढचे विद्यार्थ्यांमध्ये एक प्रमाण आढळलं. वेप नावाचं एक व्यसन आहे, म्हणजे एक डिव्हाइस असतं ज्यामध्ये काही केमिकल टाकलं जातं आणि ते चार्जिंग करून मला वाटतं त्याचं व्यसन केलं जातं, सिगरेट सारखं. वेप नावाचं एक व्यसन आहे, इतकं भयंकर आहे की जे शालेय विद्यार्थी मोठ्या प्रमाणात करताना आढळतात. दिल्ली सारख्या शहरामध्ये गेल्या दोन वर्षापूर्वी फार मोठा प्रसंग दिल्लीमध्ये, दिल्लीचे सेवेकरी जेव्हा गुरुपीठामध्ये आलेले होते त्यांनी सांगितलं, त्यावेळी दिल्लीमध्ये ते अभियान आम्ही सर्व सेवेकऱ्यांनी, देश विदेश अभियानातले सेवेकरी आणि सर्व सेवेकऱ्यांनी मिळून तिथे प्रबोधन करण्यासाठी जावं लागलं होतं. त्यांनी एक प्र-, भयंकर प्रसंग सांगितला होता की दिल्लीमधल्या प्रत्येक शाळेमधले जवळपास नव्वद टक्के विद्यार्थी त्या वेप नावाचं व्यसन करतात. नव्वद टक्के विद्यार्थी प्रत्येक शाळेतले. फार भयंकर अशी स्थिती. त्यावेळी त्या दिल्लीच्या सेवेकरांनी सांगितलं की आम्ही आता आमच्या मुलांना कुठे शिकायला टाकावं. मग काहींनी सरळ सरळ आपल्या सेवेकरांनी परदेशामध्ये मुलं शिकायला पाठवली की नको, इथे इथली एकही शाळा सेफ नाही. अशी स्थिती महानगरांमध्ये आजकाल उद्भवत आहे. मोठमोठ्या शाळा असतील तरी त्या शाळांमध्ये ही भयंकर अशी व्यसनं, व्यसनांचा विळखा तरुण अवस्थेपासनं विद्यार्थ्यांपर्यंत, विद्यार्थ्यांपासनं तरुणांपर्यंत फार मोठ्या प्रमाणात ही व्यस्त पसरत आहे. फार भयंकर स्थिती राष्ट्रापुढे आहे. व्यसनांमध्ये गुरफटलेली ही पिढी या देशाचं काय भवितव्य असेल, काय कल्याण करेल, काय या देशाचं वाटचाल असेल, आपण जर फार विचार केला तर फार भयंकर स्थिती आहे. अशी भयंकर व्यसन. त्यानंतर मागच्या वर्षी सुद्धा कर्नाटकातील बेळगाव परिसरातील सेवेकरी खास बालसंस्कार आणि युवा प्रबोधनाचा कार्यक्रम मागणी करण्यासाठी तिथे आले. त्यांनी एकच प्रश्न मांडला, बेळगाव खानापूर तसं निमशहरी भाग, थोडा ग्रामीण भाग. त्यांनी असं सांगितलं की आमच्या सर्व शाळांमध्ये, खानापूर बेळगाव परिसरातल्या सगळ्या शाळांमधले विद्यार्थी सुद्धा व्यसनाधीन होत आहे. तिथे ते कुठलं व्यसन? गांजा, गांजाचं व्यसन. तेथील बहुतांशी विद्यार्थी, ऐंशी नव्वद टक्के विद्यार्थी गांजाचं व्यसन करत आहेत असं तिथल्या सर्व सेवेकऱ्यांनी येऊन सांगितलं की आमच्या सर्व शाळा गांजाग्रस्त झालेल्या आहेत. इथं मोठ्या प्रमाणात गांजा लावला जात आहेत, कारण तो ग्रामीण, तो शेतकरी त्या भाग, त्या बांधा बांधावर त्या गांजाचं मोठ्या प्रमाणात उत्पादन आहे आणि ते शाळकरी विद्यार्थी गांजाच्या व्यसनाला लागलेले आहेत. फार भयंकर स्थिती आहे, काय करावं? तिथे सर्व प्रतिनिधींना घेऊन प्रबोधन करण्याचं कार्य सेवा मार्गाच्या वतीने, म्हणजे अशा परिस्थिती अशी अक्षरशः झालेली आहे की कार्य तरी कुठे कुठे करावं, कुठे कुठे मार्गदर्शन करावं. मार्गदर्शन करण्यासाठी सेवेकरी कमी पडत आहेत, युवक कमी पडत आहेत की कुठे कुठे जाऊन जसं आकाश अगदी फाटलेलं आहे आणि कुठे कुठे ते थिगळं लावावी अशी स्थिती व्यसनांच्या बाबतीत आपल्या देशाची झालेली आहे. फार भयंकर स्थितीतनं आपला देश चाललेला आहे. आपण जागं झालं पाहिजे आणि हे जागं करण्याचं काम परमपूज्य gurumauli ंच्या मार्गदर्शनात मार्गदर्शनातून होत आहे. अन्यथा ही व्यसनाधीन पिढी देशाचं काय सत्यानाश करून ठेवेल अंदाजच आपण लावू शकत नाही. आज आपली या परिसरातली या शहराची स्थिती चांगली का आहे? या, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सेवा मार्गाचं कार्य वाढलेलं आहे. म्हणून आजचे इथे युवा आपल्याला आदर्श युवा आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. परंतु सर्वच ठिकाणी अशी स्थिती नाही. आकाशच फाटलेलं आहे, आकाशालाच ते थिगळं लावायचं, सुईदोरा घेऊन काम करण्याची वेळ आलेली आहे.